तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अहमदनगर व नेवासा तालुका क्रीडा समिती यांच्या मान्यतेनं त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठान नेवासा येथे शालेय जिल्हास्तरीय जुदो स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेमध्ये आत्मा मालिक शैक्षणिक संकुल व आत्मा मालिक कुस्ती केंद्रातील मुलांच्या संघाने तब्बल वीस पदके पटकावत दैदिप्यमान अशी कामगिरी केली आहे. त्यामध्ये नऊ सुवर्णपदक, सहा रौप्य पदक आणि पाच कांस्य पदकांचा समावेश आहे. सुवर्णपदक विजेत्या नऊ मल्लांची सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पुणे येथे होणाऱ्या पुणे विभागीय शालेय जुदो स्पर्धेसाठी निवड झाली आहे. विजेत्या मल्लांना आत्मा मालिक कुस्ती केंद्राचे संचालक गुरुवर्य वस्ताद माननीय भरत नायकल सर, आत्मा मालिक संकुलाचे क्रीडा व्यवस्थापक माननीय साईनाथजी वरपे sir, N I S qualified कुस्ती कोच पैलवान विवेक नायकल सर, कुस्ती कोच पैलवान राजू पाटील, पैलवान अक्षय डांगे सर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं आहे. सर्व पदक विजेत्या मल्लांना परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट कोकमठाणचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी खूप खूप अभिनंदन केलं आहे आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.